या जिल्ह्यात अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई जाहीर, कृषी मंत्र्याचा मोठा निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सध्या शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा 2024-25साठी पीक विमा भरणं चालू आहे. 31 जुलै 2024 ही पीक विमा भरण्याची अंतिम मुदत आहे. या मुदतीच्या वेळेत पीक विमा शेतकऱ्यांनी भरून घ्यावे. तर आता पीक विमा कंपनीनं मोठा दिलासा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलेला आहे. होय, जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. विमा कंपनीने नुकसान भरपाईस अपात्र ठरवलेल्या 1,98,552 शेतकऱ्यांना तब्बल 43.66 कोटी रुपयाची भरपाई देण्यात येणार असल्याचा या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. तर कृषी मंत्री Dhanjaymundhe यांच्या अध्यक्षतेत मंत्रालयात झालेल्या बैठकीत कंपनीने शेतकऱ्यांना भरपाई देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईसाठी 1,98,552 शेतकरी अपात्र होते, त्यांना आता या ठिकाणी 43.66 कोटी रुपयाची भरपाई थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.